पण ब्लाऊज वरती मापक कसे घ्यायचे? कोणतंही काम करत असताना आपल्याला एकदम बेसिक माहिती असणं खूप गरजेचे असते. नमस्कार, मी ज्योती पाटील, JP food and fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आता आपण शिवण क्लास विषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. कोणतंही काम आपल्याला परफेक्ट त्याची बेसिक जर माहिती असेल तरच आपल्याला त्याच्यामध्ये पुढे चालून कुठेही अडचण येणार नाही. तर त्याच्यासाठी आपण एकदम बेसिक छोटी छोटी तुम्ही शिवण क्लास जरी लावलात तरीही तिथं तुम्हाला एवढी डीपमध्ये माहिती मिळत नाही. त्याच्यासाठीच आपण शिवण क्लासचा स्टेप बाय स्टेप आपण फर्स्ट दिवस चालू करणार आहोत. चला तर मला तर डायरेक्ट तुम्हाला कटिंग सुद्धा शिकवायला काहीच अडचण नाही. या अगोदर सुद्धा आपले 100 ते 150 शिलाई आणि कटिंग रिलेटेड व्हिडिओ आहेत अवेलेबल, ते सुद्धा तुम्ही जाऊन तिथे चेक करू शकता. तर बेसिक माहिती असणं का गरजेचं आहे? आता भरपूर महिलांनी विश्वकर्मा PM Vishwakarma योजनेचा शिलाई मशीनचा फॉर्म भरलेला आहे. तर आता प्रत्येक जणींना मिळेल की नाही मिळेल हे मला तर काही माहिती नाही, पण जर मिळाली तर अशा काही महिला आहेत की त्यांना काहीही येत नाही तरी त्यांनी फॉर्म भरलेला आहे. त्यांच्यासाठीच हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. एकदम बेसिक माहिती तुम्हाला शिवण क्लास लावला तरी तिथेही मिळणार नाही. चला तर आपण पाहूया इथं काय काय आपल्याला शिवण क्लाससाठीचं साहित्य लागतं. तर बेसिक शिलाई मशीन तर सगळ्यांकडे असेल, हे काही उपलब्ध आहे की नाही ते माहिती नाही. नसेल तरी आपण शिवण क्लासला गेला तिथं थोडंसं आपलं प्रॅक्टिसही होऊन जाते आणि सुरुवात जर झाली म्हणलं की थोडं पुढे आपण घेऊ सुद्धा शकतो. तर बेसिक म्हणजे आपल्याला कात्री खूप छान असणं गरजेचं आहे. पेपर कटिंगसाठी ही कात्री अजिबात वापरायची नाही, त्याच्यासाठी आपली जी छोटी कात्री मिळते ती वापरू शकता. त्यानंतर हा आहे इंची टेप. हा टेपची माहिती तुम्हाला मी भरपूर अशी सांगितलेली आहे, तरी पण एकदा वन शॉटमध्ये सांगते. हे आहे 1 इंच, इथून जरी मोजलं तरी हा 1 इंच पुरे होतो. पण आता ही इथं जी टेप आहे लावलेली, ती इथे हे तुम्ही स्टँड पाहताय लावलेलं, छोटीशी क्लिप म्हणा किंवा स्टँड म्हणा, काय म्हणायचं ते समजून घ्या. आता इथून 1 इंच हा ऑलरेडी तयार होतो. तर आता प्रत्येक वेळेस 1.25 इंच, अर्धा इंच, पाव इंच, पाऊण इंच या पद्धतीने सुद्धा आपण बऱ्याच वेळेस उल्लेख करत असतो. तर आता हे आहे 1 इंच नंतर येतं 1.25 इंच, 1.5 इंच आणि हा आहे 1.75 इंच. म्हणजेच आता आपण जर पाहायला गेलं तर 1 25 म्हणू शकतो इथं आणि 50, 75 आणि 2 इंच या पद्धतीने सुद्धा याचा उल्लेख केला जातो. तर हा मेजर टेपची जर माहिती तुम्हाला बेसिक पाहिजे असेल तर याच्यावरती मी एक पूर्ण डीप व्हिडिओ बनवलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. आता प्रत्येक विषयावर एकाच विषयावर एवढी माहिती द्यायची म्हटलं तर आपल्याला एका व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणं शक्य नाहीये. त्याच्यासाठी एक स्केल सुद्धा लागणार आहे आणि चॉक किंवा मग बेसिक आपला न्यूजपेपर असेल तर ठीक आहे, नसेल तर आपल्याला चांगल्या क्वालिटीचा जर तो सुद्धा आपण इथं वापरू शकतो. क्राफ्ट पेपर सहज तुम्हाला कुठेही या पद्धतीचा पेपर, पण सुरुवातीला तुम्ही न्यूजपेपरचा जरी वापर केला तरीही पुरे होतं. चला आता ही झाली आपली बेसिक माहिती. कात्रीचा वापर, फक्त या कात्रीचा वापर आपल्याला वीस ब्लाऊज पीस जो असतो तो कट करताना वापरायची ही कात्री आहे आणि पेपर कटिंगसाठी आपण दुसरी वापरू शकतो. न्यूजपेपरचा सुद्धा माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. आता आपण बघणार आहोत जुन्या ब्लाऊजवरून माप आपल्याला कसं मोजून घ्यायचं आहे. आता हे बेसिक कटोरी माप आहे, पण इथं 1 tucks, 4 tucks, boat neck सगळ्या प्रकारचे आपण मापे एकाच ब्लाऊजवरून आपण घेऊ शकतो. फक्त आपल्याला काय पाहिजे असतं, बेसिक माप पाहिजे असतं. बेसिक म्हणजे काय आहे, उंची, रुंदी हे जे काही बेसिक माप असतात याची आपल्याला गरज असते. आता बोटनेकमध्ये या ब्लाऊजवरून माप आपण घेऊ शकतो का, तर हो, का नाही घेऊ शकत आपण. फक्त तिथे जे गळा आहे तो थोडासा बोटनेक असतो. चला आता प्रत्येक आपण 1 tucks, 4 tucks, 1 dart सगळ्या प्रकारची ब्लाऊज म्हणजे बेसिक टू ॲडव्हान्स लेवलची ब्लाऊज आपण या क्लासमध्ये शिकणार आहोत. तर क्लासचा दिवस पहिला आहे आणि पहिल्या दिवशी आपण काय काय बेसिक माहिती पाहिजे असते ती आपण इथं बघणार आहोत. कुठेही मिस करू नका व्हिडिओ, पूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती मी प्रत्येक व्हिडिओमध्ये देणार आहे. चला आता आपण काय पाहायचं आहे, कोणतंही ब्लाऊज घेत असताना त्याची जी हुक पट्टी असते ती पूर्ण अडकवलेली ठेवायची आहे. पाहू शकता हा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा घातल्यानंतर सुद्धा खूप छान येतो. आता आपण याची चेस्ट साईज आपल्याला काढून घ्यायची आहे. कुठेही ब्लाऊज खेचायचा नाही, कुठेही आपल्याला लूज ठेवायचा नाहीये. या पद्धतीने आता याची रुंदी जी आलेली आहे तयार 17.25 आलेली आहे. या पद्धतीने आता याला आणखी एकदा फोल्ड करायचं आहे, म्हणजेच आपली 8.75 एवढी चेस्ट साईज आलेली आहे. आलं लक्षामध्ये? परत मी आणखी एकदा सांगते. आता सगळ्यात महत्त्वाचं असतं कोणत्याही ब्लाऊजमध्ये आपल्याला सेम हीच पद्धत आहे, कुठेही आपल्याला वेगळी पद्धत यूज करायची नाहीये. जुन्या ब्लाऊजवरून आपण माप घ्यायचं आहे. बॉडी मेजरमेंटचं सुद्धा माप मी याच्यामध्ये सांगणार आहे. तर उंची आहे, आता बंद साईड पाहू शकता आणि शोल्डरचं सेंटर घ्यायचं आहे, या इथं ठेवायचं आणि शोल्डरचं सेंटर आणि पाठीचं सेंटर. तर इथं 3.75 आलेली आहे तयार. त्यामध्ये आपण पाठीमागच्या साईडला 1 इंच आणि समोरच्या साईडला आपण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवत असतो, म्हणजे पुढे 1.5 इंच ठेवायचं असतं एक्स्ट्रा आणि बॅक साईडला 1 इंच ठेवायचं असतं. या छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सांगितलंच जाईल, हे महत्त्वाचं नाही किंवा गरजेचं नाही. बाहेर तुम्ही शिवण क्लासला गेला तरी या बारीक बारीक गोष्टी कोणीही सहज सांगत नाही. चला आता हे झालं, लगेचच आपण गळ्याचं सुद्धा माप मोजून घ्यायचं आहे. गळा आहे 10.5 इंच. आता इथं पान नेक असल्यामुळं गळा जो आहे ते डीप आहे. आता डीप गळा असल्यानंतर आपला जो गळ्याची रुंदी आहे ती कमी असते की जास्त असते हे सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. तर गळ्याची बेसिक जी उंची आहे ती आहे 9.5. आपण आपल्या आवडीनुसार गळा उंची ठेवू शकतो. त्यानंतर आपल्याला आर्महोल राऊंड मोजून घ्यायचा आहे. तर आता आर्महोल राऊंड मोजत असताना शोल्डरचं सेंटर पाहू शकता आणि या इथे आपल्याला जिथे आपण बाही इथे जी जोडलेली बाही आहे आणखी एकदा जवळून दाखवते. या पद्धतीने आपल्याला ही बाही मोजायची आहे. आपला हा आर्महोल राऊंड मिळालेला आहे, पाहू शकता 5.75 इंच. याचा सुद्धा मी चार्ट टाकलेला आहे. कोणत्या साईजनुसार आपण किती आर्महोल राऊंड काढायचा आहे बेसिक पूर्ण आपण याच्या अगोदर व्हिडिओ टाकलेले आहेत, पण एक सारखे व्हिडिओ आपण टाकलेले नाही, त्याच्यामुळे काय होतं पाठीमागं जाऊन पूर्ण व्हिडिओ बघायला बराच वेळ जातो. क्लिअर झालं, उंची पाहिली, रुंदी पाहिली, बॅक गळा पाहिला आणि जे काही आर्महोल राऊंड होतं ते सुद्धा पाहिलेलं आहे. आता पुढचे काय माप आहेत, कटोरी ब्लाऊज जर शिवत असाल तर कटोरीचं हे माप घेणं गरजेचं असतं. साईजनुसार सुद्धा आपण याच्या अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. तर इथे आलेले आहे 5, म्हणजे शिवून आपण इथे 5.5 इंचाची कटोरी आपण तयार ठेवणार आहोत. आता वन टक्स किंवा जिथे आपण योगपट्टी जोडतोय तिथे आपल्याला योगपट्टीचं मोजमाप घेणं तितकंच गरजेचं असतं. त्यानंतर आपल्याला गळा मोजायचा आहे समोरचा, पाहू शकता. आवडीनुसार कुठे आपला गळा कमी किंवा जास्त होऊ शकतो. इथे आलेला आहे 6 इंच.
6 इंच. जर आपल्याला जास्त आवडत असेल डीप नेक पुढचा तर आपण इथं वाढवू शकतो. तर आता कितीपर्यंत आपण वाढवू शकतो? वी नेक घ्यायचं असेल तर तुम्ही इथं 8 इंचपर्यंत पुढचा गळा वाढवू शकतो. 8च्या नंतर जर वाढवला तर मग पूर्ण आपला ब्लाऊज जे आहे ते पूर्ण खाली उतरणार आणि ब्लाऊजचा शेप पूर्णपणे बिघडणार. आता वी नेक का घेऊ शकतो? कारण आपण सरळ जर गळा ठेवला तर हा गळा समोरचा 8 इंच जर घेतला तर तिथे आपल्याला जो गळा आपण बनवतोय ते परफेक्ट येणार नाही. वी नेक मध्ये काय होतं, हा भाग पूर्ण इथे पॅक राहतो, त्याच्यामुळे वी नेक घेत असताना आपण 8 इंचापर्यंत घेऊ शकतो, इतर कोणत्याही गळ्यामध्ये ते घेऊ शकत नाही. हे सुद्धा पॉइंट लक्षात ठेवणं तितकेच गरजेचं आहे. कटोरीचा माप झालं, आर्महोलचं राऊंड मोजलं आपण, क्रॉसपट्टीचं सुद्धा आपल्याला जिथे आपण तुम्ही पूर्ण ऑब्झर्वेशन सुद्धा करायचं आहे. जितकं आपण ऑब्झर्वेशन करू तितकंच आपल्याला शिकण्यासाठी खूप सोपं जातं. या पद्धतीने आता जे काही थोडासा जास्तीचा भाग असतो क्रॉसपट्टीचा तो या इकडच्या साईडला जोडलेला असतो, म्हणजे जिथे आपण कटोरी जोडतो या साईडला जास्तीचा भाग जोडलेला असतो आणि इथे आपला जो कमीचा भाग जोडलेला असतो. तर बऱ्याच वेळेला काय होतं ना, नवीन शिकत असताना हे पार्ट कधी उलटे लागतात, कधी पूर्ण दोन्ही एकाच बाजूचे शिवले जातात. हे न होता आपण स्टेप बाय स्टेप पुढची सुद्धा माहिती इथे बघणार आहोत. त्यानंतर आता टक्स पॉइंट म्हणजे काय? आता टक्स पॉइंट आपल्याला आता हे कटोरी ब्लाऊज आहे म्हणून मी दाखवते, साध्या सुद्धा याच्यामध्ये आपल्याला टक्स पॉइंट काढता येतो. साईजनुसार सुद्धा आपण त्याचा चार्ट बनवलेला आहे. इथे टोक घ्यायचा आहे आणि वरती या पद्धतीने 9.5, तर इथं आपल्याला त्याच्यामध्ये 1 इंच वाढवायचं असतं. 9.5 आलेला आहे तर 10.5 इंच, कारण इथे शिवण्यासाठी हा कपडा जाणार आहे, त्याच्यासाठी हा आहे टक्स पॉइंट. प्रत्येक साईजनुसार आता प्रिन्सेस कटमध्ये टक्स असा सुद्धा मोजला जातो आणि असा सुद्धा मोजला जातो. तसंच 4 टक्समध्ये सुद्धा तिथे हा प्रॉब्लेम सेमच आहे. आता आपण सुरुवात करणार आहोत 1 टक्स ब्लाऊज किंवा 4 टक्स ब्लाऊज यापासून. आता डायरेक्ट मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज पण सांगितलं असतं, पण बेसिक तुम्हाला जर 4 टक्स माहिती नाही, 1 टक्स माहिती नाही, उंची कशी टाकायची, रुंदी कशी टाकायची याचं काहीही जर तुम्हाला माहिती नसेल तर आपण कटोरी ब्लाऊज जर डायरेक्ट शिकवलं तर ते तुम्हाला अजिबात लक्षात बसणार नाही. चला आता हे तर तुम्हाला माप बघायचे, मोजायचे कसे हे तुम्हाला लक्षात आलं असेल. ब्लाऊजवरून सुद्धा आपण मोजायचे एखाद्या वेळेस नंतर दाखवू. त्यानंतर आपली बाही उंची कशी घ्यायची आहे, आवडीनुसार आपण रुंदी ठेवू शकतो या पद्धतीने.
बाहीची उंची घ्यायची आहे, रुंदी नाही, सॉरी. आणि ही झाली रुंदी. आपल्याला आर्महोल राऊंडनुसार रुंदी काढायची असते, ते कपन चेस्ट साईजनुसार काढली जाते, ते नंतर मी सांगेल तुम्हाला. आणि बॉटम कशा पद्धतीने मोजायचा आहे, दंडघेर म्हणतात त्याला, उंची आणि ही दंडघेराची रुंदी तर 6.25 आलेली आहे. या पद्धतीने आपण ब्लाऊजमध्ये बॅक नेक डिझाईन कशा करायच्या पूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती आपण बेसिक टू ॲडव्हान्स लेवलपर्यंत ब्लाऊज शिकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि कुठे छोट्या छोट्या मी टिप्स सांगितलेल्या असतात त्या कुठेही मिस करत जाऊ नका, कारण काय होतं मग छोट्या छोट्या मिस केल्या स्टेप की मग आपला कुठेतरी मी चांगला मुद्दा सांगितलेला असतो, मग ते विसरून जातं. त्याच्यासाठी कुठेही व्हिडिओ स्किप न करता बघत जा, म्हणजे लक्षात येतं. या पद्धतीने आपण सुरुवातीलाही मग दाखवले तुम्हाला, अशा पद्धतीने मोजायचं आहे ते. या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली, माहितीपूर्ण वाटली असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही इतरांनाही शेअर करा, कारण लवकरच आपल्या बेसिक टू ॲडव्हान्स लेवलपर्यंतचे शिवण क्लास कोर्स आपला चालू होणार आहे, जेणेकरून घर बसल्या तुम्हाला हा व्हिडिओ बघता येईल, शिकता येईल, यातली माहिती तुम्हाला समजेल. आणि बेसिक बेसिक माहिती कोणीही इतकं जीव तोडून सांगत नाही, त्याच्यासाठी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पूर्ण बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचे शिवण क्लासचे व्हिडिओ नक्की पाहत राहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. चला तर बाय बाय.